तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
दंगा झाला नाही हो का झाला? दहा वर्षात या देशामध्ये एकही बॉम्बस्फोट झाला नाही. ताकद इतकी वाढवा की जी वापरावीच लागणार नाही. दोन हजार चौदाला जेव्हा केंद्रात सरकार आलं त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये कमळ चिन्हावरचं बीजेपीचं एकशे बावीस आमदार स्वतःचे खणखणीत असताना सरकार येईल त्याचं कोणी स्वप्नही पाहिलं नाही. पण मोदी झाले पंतप्रधान, महाराष्ट्रात सरकार आलं. देशाच्या महाराष्ट्र देशाच्या नाही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये काँग्रेसने सुद्धा, राष्ट्रवादीने सुद्धा, शिवसेनेने सुद्धा, बीजेपीने सुद्धा शंभर स्वतःचे आमदार कधीही क्रॉस केले नाही. ते चौदाला मोदीजी झालं तर एक महाराष्ट्रात क्रॉस झाले, एकशे बावीस झाले. आसाममध्ये सरकार आलं, मिझोरममध्ये सरकार आलं. आणि त्यामुळे अबकी बार चारसो पारचा अर्थ असा आहे की काही कायदे असे आहेत की ज्याला तीन चतुर्थांश बहुमत लागतं आणि ताकद इतकी वाढवते. आता एकदा चारसो पारवाला सरकार आलं की मग सांगू, आता सांगोल्यात त्यांनी सांगू, शहाजी बापू आमचे हुशार राजकारणी आहेत, त्यांनी जाहीरपणे सांगून टाकलं की मी पण लढू शकतो, दीपक साळुंके लढू शकतात, तुम्ही काय मध्ये म्हणू नका, आमचा आम्ही बघून घेतो. म्हणजे आता माझं हे म्हणायची चोरी झाली की एकदा मोदीजी झाले की शहाजी बापू झाले असं मी म्हटलं की गडबड होणार. एकदा एकदा मोदीजी झाले, चला मी मी जपून शब्द वापरणार, एकदा मोदीजी झाले की सांगोला क्लिअर, त्यांच्याच भाषेमध्ये बापू काय किंवा आबा काय, सांगोला क्लिअर ना. चारसो पार नंतर आपोआपच खाली म्हणतील की विधानसभेला आता पुढे नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, अबकी बार चारसो पार फक्त वरती नाही, इथे चारसो पार मुळे महाराष्ट्रात दोनशे पार, मग जिल्हा परिषदेला काय सत्तर जागा असतात तर पन्नास पार, मग नगरपालिकेला काय अठ्ठावीस असतात तर वीस पार, असं होणार की नाही त्याचा प्रभाव. त्यामुळे अबकी बार चारसो पार. आता मोदीजींनी दोन अटी घातल्या, तेवढं सांगून मी माझं बोलणं संपवतो. एक अट की मला चौदाला अठरा कोटी मतं पडली, मला एकोणीसला तेवीस कोटी मतं पडली, मला चोवीसला तीस कोटी मतं पाहिजे. काय याचा अर्थ होतो? सत्त्याण्णव कोटी मतदार आहे, पन्नास टक्के मतदान झालं तर पन्नास कोटी होतं, त्याच्या निम्मे म्हणजे पंचवीस कोटी होतं, पंचवीस कोटी हे पन्नास टक्के होऊनही मला तीस कोटी पाहिजे. अर्थ असा की रणजित सिंह निंबाळकरांना केवळ खासदार करायचं नाही, ते गेल्या वेळेला एकोणनव्वद हजार मार्जिन होतं, यावेळेला ते सव्वा लाख दीड लाखाकडे गेलं पाहिजे.
ते मिळून तीस कोटी मतं होतील. त्यामुळे केवळ निंबाळकरांना खासदार करायचं असं नाही, तर हेवी मार्जिनने खासदार करायचं. पुण्यामध्ये गेल्या वेळेला बापट साहेबांना तीन लाख एकवीस हजार मार्जिन होतं, ते यावेळेला काही करून पाच लाख झालं पाहिजे, साडेपाच लाख झालं पाहिजे. पण मोदींनी अट घातली की मला केवळ चारसो पार नको, मला तीस कोटी मतदान. आणि पुढची अट घातली ती बोलून मी माझं बोलून संपवेन. ते म्हणाले की हे व्हायला प्रत्येक बूथवर मला तीनशे सत्तर मतं पाहिजे. काय लॉजिक? तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यामुळे तुम्हाला खूप आनंद झाला की सगळ्यांना. तीनशे सत्तर कलम सिनेमा लागलाय, कोणाला माहिती आहे का? बघितलंय का कोणी? नसेल तर कुठूनही बघा. किती जणांनी बघितलं तीनशे सत्तर कलम सिनेमा? अरे अरे बाबा बाबा, उद्याच्या उद्या बघा, उद्याच्या उद्या बघा. गाजतोय सिनेमा. ज्या सिनेमामध्ये असं लक्षात येईल की हे अवघड होतं, पंच्याहत्तर वर्षात कोणाला जमलं नाही, मेजॉरिटी नसल्यामुळे अटलजींना पण जमलं नाही, पण मोदीजींनी अमितभाईंनी केलं. आणि मग आता जर काश्मीरमध्ये गेलात, सात मे झाले की लगेच पोरगा कुठे सर्व्हिसला लागला, कुठे कुठे आहे? तू म्हणत ना मुलगा कुठे?
सोडली सर्व्हिस दोन महिन्यात सोडली शेतीसाठी.
हा कोणी? तो मुलाने, तुम्ही नाही हो, मुलगा आसामला आहे की नाही?
मी मुलगा आसामला.
तर सात मेला निवडणूक झाल्यानंतर काश्मीरला जायची ट्रिप ठरवा. कुठलंही आता तिथे बंधन नाही, अरे प्रसन्न, कुठलंही बंधन नाही. मोठ्या प्रमाणात जातात लोक, पाच पाच वर्ष शाळा बंद होत्या, त्या सगळ्या सुरू झाल्या. मोदीजी म्हणाले की जर तीनशे सत्तर कलम मी रद्द केल्यामुळे एवढे खुश झालात, काश्मीर भारतात आले म्हणतात मला तीनशे सत्तर मतं द्या प्रत्येक बूथवर. प्रत्येक बूथवर पाचशे मतदान होतं, निम्म, हजारच्या निम्म, त्याचं तीनशे सत्तर होतं, बहात्तर टक्के. प्रत्येक बूथवर मोदीजी तीनशे सत्तर मतं मागतायत, ते काय घरात बसून मिळणार आहेत? तर ती मिळण्यासाठी निम्म मतदान महिलांचं असतं, त्यांना कॉन्टॅक्ट करायला लागेल. मला एक दोन महिलांशी संबंधित मोदीजींच्या योजना असं सांगा की ज्यातून महिला सद्गदित झाल्या, खूप खुश आहेत आणि नवऱ्याला म्हणतात की तू बाई कोणाला मतदान करा ते करा, मी मोदी नाही करणार, असं महिला म्हणतात. याला दोन योजना अलीकडच्या काळात, अगदी उज्ज्वला गॅस पर्यंत जाऊ नका, दोन योजना सांगा बघू.
महिला बचत गट,
महिला बचत गटाचं व्याजदर खूप कमी केला, जनधन खातं अडुसष्ट कोटी ओपन झाली.
जनधन खातं,
हा, एस टी प्रवास निम्म्या भरात झाल्यामुळे बसमध्ये बसायला जागा नाही पुरुषांना.
सुकन्या योजना.
उठ सूट आमची वहिनी चालली माहेरी, मग पुरुष म्हणाले आता मतदानच करणार नाही, सारखी तुमच्या पन्नास टक्के भाड्यामध्ये सवलत मिळाली, चालते झाली माहेरी. गमतीचा भाग सोडा, महिलांना प्रचंड आनंद झाला, पन्नास टक्केमध्ये एस टी मिळालं. आणि आता ज्याचा उल्लेख मी रणजितसिंह निंबाळकरांच्या उल्लेख करताना केला, नावामध्ये आईचं नाव आलं.
तुम्ही महिलांशी ह्या निर्णयाबद्दल गप्पा मारा, त्या अशा डोळ्यातून पाणी जातं. मी जाहीरपणे मान्य करतो की माझी बायको ही अत्यंत रॅशनल, रॅशनलचा अर्थ असा की अतिशय समतोल, त्याशी एकदम आपण म्हणतो एक्साइट हो वा असं ती कधी नाही, ती खूप मोठी ऑडिटर आहे. पण ज्या दिवशी माझ्या बंगल्यावरची पाटी बदलली गेली, पाटी काय लागली, चंद्रकांत इंटू ब्रॅकेट दादा सरस्वती बच्चू पाटील, आणि त्याचा फोटो जेव्हा मला आला आणि तिला गेला, तिने मला फोन उचलला आणि म्हणाला की हे, हे मोदीच करू लागले. एकशे एक्केचाळीस कोटी लोकांच्या एका क्षणात डोक्यात उतरवायचं की उद्यापासून आईचं नाव लावायचं. तो कायदा झाल्यापासून दुसऱ्या दिवसापासून जन्मलेल्या बाळाला बर्थ सर्टिफिकेट आईच्या नावासहितच मिळतं, अपवाद नाही आहे, मिळतं. म्हणजे आम्हाला नाही आईच्या नावात चालत नाही. तुम्हाला आम्हाला सुद्धा येत्या वर्ष दिवसात तो कालावधी दिला जाणार आहे. आपल्या सगळ्या डॉक्युमेंटवर आईचं नाव टाकायचं आहे, रेशन कार्डवर टाकायचं आहे, आधार कार्डवर टाकायचं आहे, पॅन कार्डवर टाकायचं आहे, बँक पासबुकवर टाकायचं आहे. तुम्ही जा आणि ग्रामीण भागातल्या चार महिलांशी या निर्णयावर बोला, त्याच्या डोळ्यातून पाणी येतं. अरे बाबा, घरात आमची स्थिती अशी की काही व्यवहार व्हायचा म्हटलं तर नवरा म्हणतो, हे तुला काय कळतंय, पण इथे तर आता तू सगळ्यांच्या नावामध्ये माझं नाव येणार, अर्ध एस टीचं भाडं मध्ये मी बाहेर जाते. जून पासून आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मुलींना मेडिकल इंजिनिअरिंग सहित सगळं शिक्षण माफ. आता मुलीला फी भरली नाही म्हणून क्लासमधून काढलं जाणार नाही आणि चार वेळा काढल्यामुळे अपमान झाल्यामुळे आत्महत्या पण नाही करणार. म्हणजे पाचशे पैकी अडीचशे मतदान महिलांचं जे होईल त्यातलं पावणे दोनशे दोनशे पावणे दोनशे दोनशे तुम्हाला मिळणार आहे. जर जायला लागेल, भेटायला लागेल. तीन घटक आणखी असे आहेत की ज्या बाबतीत तुम्हाला खूप मेहनत घ्यायला लागेल. एक मुस्लिम मतदान, त्यांच्या डोक्यामध्ये भरवलंय की आपको पाकिस्तान में मिलेंगे, त्यांना सांगितलं अरे पाकिस्तानची लोकसंख्या सोळा कोटी, भारतातल्या मुसलमानांची संख्या तेवीस कोटी, तेवीस कोटी मुसलमान काय पाकिस्तानात टाकायचे. तो कायदा जो झालाय तो तिथून जे हिंदू पळून आले, निर्वासित करून राहतात, त्यांना रेशन कार्ड नाही, मतदान नाही, त्यांना नागरिकता देण्याचा आहे, तुमचं काढण्याचं नाहीये. सांगायला लागेल. दलितांना सांगितलं जातं की घटना बदलला, तर सांगायला लागेल की अरे बा घटना बिटना बदलण्याचा विषय नाहीये. मोदीजींनी सव्वीस नोव्हेंबर हा घटना दिन घोषित केला आणि प्रत्येक गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये घटनेचं पूजन करावं लागतं. ते मोदीजी कसं काय तुम्हाला घटना बदल, घटना बदल हा शब्दच चुकीचा आहे, घटना दुरुस्ती म्हणायचं असतं. मग मोदीजींनी दोन दुरुस्त्या केल्या, तेहतीस टक्के महिलांना आरक्षण दिलं. ते दुरुस्तीचा अर्थ काय नव्हतं ते आणलं, महिलांना तेहतीस टक्के आरक्षण नव्हतं आणलं, ती दुरुस्ती करावी की नाही करावी, महिलांना द्यावं की नाही ते?
दहा टक्के गरिबांना नोकऱ्यांमध्ये आरक्षण आलं, करावं की न करावं? अशा सुधारणा केल्या त्यांनी. इंदिरा गांधींनी पंच्याहत्तर साली सुधारणा केली आणि एकोणीस महिने वीस लाख लोकांना जेलमध्ये टाकलं, आणीबाणी आणली, हुकुमशाही आणली. अशी मोदींनी नाही आणली. हे दलित माणसाला जाऊन सांगायला लागेल, महिलेला जाऊन सांगायला लागेल, मुसलमानाला जाऊन सांगायला लागेल, मराठ्यांना सांगायला लागेल. अरे बाबानो, पहिल्यांदा महाराष्ट्रात आरक्षण कोणी दिलं? देवेंद्रजींनी. मग दिलेलं घालवलं कोणी? उद्धव ठाकरेंनी घालवलं. पुन्हा दिलं कोणी? एकनाथ शिंदेने दिलं. इतकं साधं सांगा ना त्याला. दिलं देवेंद्रजींनी, आधीच्या पुन्हा मराठा मुख्यमंत्र्यांनी दिलं नाही. मग गेलं उद्धवजींच्या काळामध्ये, पुन्हा आलं एकनाथ शिंदेच्या काळामध्ये. हे गावामधून सांगायला पाहिजे जे त्या त्या ठिकाणी म्हणतायत की आम्हाला आरक्षण मिळालं नाही, आरक्षण मिळालं नाही. मला असं वाटतं की हे भिंगरी लावून फिरल्याशिवाय होणार नाही. म्हणजे हात जोडून आपल्या सगळ्यांना विनंती आहे, शहाजी बापू तर तुमच्या काय म्हणतात गळ्यातला ताईत असल्यामुळे तरी तुम्हाला एकदम भावनेला हात घातला की जर मार्जिन लोकसभेला मिळालं नाही तर विधानसभेला मी फॉर्म भरणार नाही. सगळे लागले गावाला. त्यामुळे मी भावनिक अपील करत नाही, मी एवढंच म्हणतो की आपल्याला जर आपापल्या विधानसभांमध्ये चांगलं मार्जिन मिळालं तर यांचं मार्जिन वाढेल, पण आपल्याला विधानसभा सोपी होईल ना, आपल्याला झेडपी सोपी होईल, आपल्याला नगरपालिका सोपी होईल. आपण सगळेजण अतिशय चांगलं कामाला लागूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.